NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
आरोग्य विभागातील बदलीसाठी तीन लाख रुपयांची लाच स्वीकारताना पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने जिल्हा परिषदच्या आरोग्य अधिकाऱ्याला रंगेहात पकडले. ही कारवाई शुक्रवारी पुण्यातील जिल्हा परिषद कार्यालयासमोर करण्यात आली. या प्रकरणामुळे जिल्हा परिषदात खळबळ उडाली आहे. रामकिसन गंगाधर घ्यार, वयवर्ष त्रेचाळीस असं अटक करण्यात आलेल्या अधिकाऱ्याचं नाव आहे. तो पुणे जिल्हा परिषदेत आरोग्य अधिकारी म्हणून कार्यरत आहे. एसीबीने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार हा एक्केचाळीस वर्षीय पुरुष आरोग्य कर्मचारी असून त्याची जून दोन हजार पंचवीसमध्ये कोल्हापूर येथील उपसंचालक आरोग्य कार्यालयातून पुणे येथे बदली झाली होती. मात्र बदलीचा आदेश असूनही त्याला पुण्यात प्रत्यक्ष पदस्थापना देण्यात आली नव्हती. त्याला उपसंचालक कार्यालयात ठेवण्यात आले होते, जिथे कोणतेही मजूर पद नव्हते. त्यानंतर तक्रारदारकाने इंदापूर तालुक्यातील बावडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात रिक्त असलेल्या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या पदासाठी अर्ज केला. याबाबत चौकशी करण्यासाठी त्याने पुण्यातील आरोग्य उपसंचालक डॉक्टर भगवान पवार यांच्याशी संपर्क साधला. त्यावेळी त्याला रामकिसन घ्यार यांना भेटण्यास सांगण्यात आले. घ्यार हे उपसंचालकाच्या नियमित संपर्कात असल्याचं सांगितलं जात आहे. तक्रारदाराशी झालेल्या भेटीत घ्यार यांनी बदलीची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी उपसंचालकाच्या वतीने तीन लाख रुपयांची लाच मागितल्याचा आरोप आहे. या मागणीमुळे तक्रारदारकाने दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एसीबीकडे तक्रार दाखल केली. त्यानंतर एसीबीने चार आणि पाच डिसेंबर रोजी पडताळणी करून लाचेची मागणी झाल्याची खात्री केली. सापळा रचून दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी घ्यार याला तीन लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलं. आरोपी विरुद्ध बंडगार्डन पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.